केंद्र आळंदी, माईर्स एम आय टी पुणे यांच्यातर्फे पूर्णब्रह्मयोगिनी त्यागमूर्ती प्रयागअक्का कराड समर्पित जीवन गौरव पुरस्कार यंदा घोषित झालेले आहेत की त्यांना आपण पंचकन्या की ज्यांनी समाजामध्ये अतिशय चांगलं डेडिकेशननी एका ध्येयाने काम केलेलं आहे, एका समाजाची सेवा केलेली आहे, अशा पाच महिलांचा आपण सत्कार करतो. या वर्षीच्या ज्या म्हणजे पुरस्कार विजेत्या आहेत त्या श्रीमती मेधा घैसास आहेत, डॉक्टर मंदाकिनी श्रीराम या किंकर ह्या आहेत, या वाराणसीच्या आहेत. नंतर कीर्तनकार हरिभक्त परायण सौ भागवतीताई दांडेकर या बाबा महाराज सातारकरांच्या कन्या आहेत. समाजसेविका श्रीमती मीरा महार्जन या नेपाळच्या आहेत व वारकरी श्रीमती विजयाबाई गोविंद कदम या मराठवाड्यातील आहेत. या पाच महिलांचा सत्कार आम्ही या या पुरस्काराने यंदा रामेश्वरला तीन जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबाराला हा इथं संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी डॉक्टर विजय भटकर हे प्रमुख पाहुणे आहेत. डॉक्टर विश्वनाथ कराड अध्यक्ष विश्वशांती केंद्र ते हजर राहणार आहेत. याबरोबरच त्या पंचक्रोशीतील हरिभक्त परायण दिवेगावकर महाराज, हरिभक्त परायण दिवेगावकर महाराज, हरिहर महाराज दिवेगावकर आणि इतर काही नामवंत समाजसेवक लोक या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. मला वाटतं हा कार्यक्रम अक्कांचं जे आमचं एक वेगळा त्याग होता त्या प्रकारचं जीवन, त्यागमय जीवन, समर्पित जीवन एखाद्या क्षेत्राला, मग वैद्यकीय क्षेत्राला असो, अध्यात्माच्या क्षेत्राला असो, कीर्तनकाराच्या कीर्तनाच्या क्षेत्रामध्ये असो, अशा प्रकारचं ज्यांनी आयुष्य व्यतीत केलेलं आहे अशा या पाच महिलांचा सत्कार आपण करतो आहे. हे दहावं वर्ष आहे. प्रत्येक वर्षी पाच महिलांचा आम्ही सत्कार करतो. मला वाटतं दहा वर्षामध्ये बऱ्याच महिलांनी की ज्यांनी आपल्याला माहिती महिलांचं कार्य मोठं असतं, परंतु आपल्या समाजामध्ये त्याची योग्य ती दखल घेतली जात नाही, अशा या पुरस्कारामधून लोकांच्या पुढे एक वेगळा आदर्श निर्माण करावा, लोकांना आणखीन याच्यातून एक एक इन्स्पिरेशन मिळावं, प्रेरणा मिळावी, या हेतूने हे पुरस्कार आम्ही देत आलेलो आहोत. या पुरस्कार प्रत्येक वर्षीप्रमाणे हे दहावं वर्ष आहे. प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी हे पुरस्कार दिले जाणार आहेत. या वर्षीचे सगळे ज्यांचं आपण सिलेक्शन केलं पंचकन्यांचं, ते अतिशय डेडिकेटेड की ज्यांनी आपलं आयुष्य वाहून घेतलं अशा मेधा घैसास आहेत, मा मंदाकिनी किंकर आहेत, या या वाराणसीला असतात. भागवती ताई सातारकर या बाबा महाराज सातारकरांची कन्या आहेत. त्या अध्यात्मामध्ये काम करतात, ते कीर्तनाचं काम करतात. आयुष्यभर त्यांनी कीर्तन अतिशय चांगल्या प्रकारे सातारकर घराण्याची त्यांनी परंपरा चालवलेली आहे. हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे. श्रीमती विजयाबाई गोविंद कदम यांचंही कार्य मोठं आहे, त्या मराठवाड्यातल्या आहेत. म्हणून या पाचही स्त्रियांचं की ज्यांनी एखाद्या कार्याला वाहून घेतलेलं आहे अशांचा सत्कार आम्ही करायचं ठरवलेलं आहे. मला वाटतं आतापर्यंत की गेल्या दहा वर्षामध्ये हा पुरस्कार सोहळा पकडून पन्नास अशा महिलांचा हा सत्कार होतोय. आपल्याला माहिती आहे की पंचकन्यांचं एक वेगळं महत्त्व आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये. तर त्यांच्या नावाने म्हणजे अक्काच्या नावाने आम्ही त्यांना पंचकन्या असं नाव दिलेलं आहे. याबरोबरच आमच्या गावी आमच्या वतीने म्हणजे गावाच्या वतीने इथं गोपाळबुवा महाराजांचं एक मंदिर आहे, शि शिवाचं आणि विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. त्याचाही तिथं आम्ही हे करतो, त्याचा पुनर् लोकार्पण करतोय, त्याचा पुनर्जीवन केलेलं आहे. आणि आमच्या अक्काच्या नावाचं एक मंदिर बांधलेलं आहे, त्या मंदिराचंही उद्घाटन होणार आहे. हे आमचे वैयक्तिक कार्यक्रम आहेत. हा कार्यक्रम मात्र आमच्या संस्थेच्या मार्फत आहे, पंचकन्या पुरस्कार.
तर पुरस्कार कधी होईल? पुरस्कार कधी आहे?
हे तीन तारखेला
तीन जून.
तीन जूनला हा पुरस्कार आहे. दुपारी साडेबाराला पुरस्कार आहे. पुरस्कारामध्ये एकवीस हजार रुपये दिले जातात, सन्मानपत्र दिलं जातं, स्मृतिचिन्ह दिलं जातं आणि स्मृती पदक दिलं जातं. अशा प्रकारचा या पुरस्काराचं एकूण स्वरूप आहे. तर मला वाटतं यातून एकच संस्थेची भावना आहे की अशा प्रकारचं कार्य लोकांना इन्स्पिरेशन मिळावं, लोकांनी त्यापासून काहीतरी इन्स्पिरेशन घेऊन आणखीन काम करावं, ही याच्या पाठीमागची भूमिका आहे. एम आय टीचे असे बरेच बऱ्याच प्रकारचे पुरस्कार दिले जातात. भारत अस्मिता पुरस्कार आहे आणि बाकीचे पुरस्कार दिले जातात. कुस्तीमध्ये कार्य करणाऱ्या लोकांना पुरस्कार दिले जातात, हा महिलांना पुरस्कार दिला जातो, काही शेतकऱ्यांना पुरस्कार दिला जातो, असे बरेच पुरस्कार दिले जातात वेगवेगळ्या ऑकेजनला. आमच्या आजोबांची जेव्हा हे असते ॲन्युअल म्हणजे पुण्यतिथी असते की तेव्हा आम्ही प्रगत म्हणजे प्रगतिशील शेतकऱ्यांना पुरस्कार देतो लातूरमध्ये. ते पाच पुरस्कार, हे पाच पुरस्कार, भारत अस्मिता पुरस्कार आणि वेळोवेळी वेगवेगळ्या कार्यक्रमाला दिले जाणारे पुरस्कार. अशा प्रकारे समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं इन्स्पिरेशन आणि चांगले रोल मॉडेल लोकांच्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि ती परंपरा ही कायम चालू आहे. आजही फक्त एवढंच सांगायचं आहे.
एकूण पुरस्कार किती आहेत?
पाच पाच पुरस्कार पंचकन्या.
एकवीस हजार रुपये खूप कमी रक्कम नाही का सर?
नाही आता ते
माहीतच आहे. त्यांनी जे काही कीर्तनाच्या क्षेत्रात त्यांचं कार्य आहे त्याकरता त्यांना, आणि समाजसेविका श्रीमती मीरा महाजन. तर मीरा महाजन या आपल्याला सर्वांना आठवत असेल की नेपाळमध्ये जो भूकंप झाला त्या भूकंपाच्या नंतर एम आय टी संस्थेच्या वतीने तिथे आपण ज्या भूकंपग्रस्तांसाठी काही पुनर्वसन त्यांचं करण्याकरता घरं बांधली, तेव्हा या मीरा महाजन ज्या आहेत त्या तिथल्या गावामध्ये त्या सरपंच होत्या आणि त्यांनी आम्हाला खूप तिथे मदत केली. त्यांनी अशा प्रकारे तिथे बरंच समाजसेवेचं ते कार्य करतात, त्यांना आपण हा एक पुरस्कार देतोय. आणि वारकरी श्रीमती विजयाबाई गोविंद कदम यांनाही आपण हा पुरस्कार देतोय. खरं सांगायचं म्हणजे हे पुरस्कार देण्यामागची एक छोटीशी भूमिका मी आपल्याला सांगू इच्छिते की आमच्या ज्या अक्का होत्या प्रयाग अक्का, या स्वतः त्यांनी आयुष्यभर समाजसेवा आणि त्यागमूर्ती असं त्यांना म्हणण्यामागचं कारण आहे की स्वतः त्या अतिशय त्यांची स्वयंशिस्त आणि कष्ट करण्याची त्यांची ताकद आणि त्यांची निर्णय क्षमता, आणि म्हणून मला असं वाटतं की आमच्या संस्थेची हे पुरस्कार देण्यामागची आणखीन एक अशी भूमिका आहे की आपण स्त्री सक्षमीकरणाबद्दल जेव्हा बोलतो तेव्हा समाजात आणखीन जास्त स्त्रियांना अक्कांच्या त्यांच्या आयुष्याच्या सगळ्या एकूण त्यांनी जे काही जीवन जगल्या त्यातनं प्रेरणा घेता यावी आणि अशा महिलांना आपण पुरस्कृत करतो तेव्हा आणखीन जास्तीत जास्त हा मेसेज सर्व समाजामध्ये जाऊन नवीन नवीन महिला यामध्ये त्यांचं सक्षमीकरण होण्याकरता मदत होते असं मला स्वतःला वाटतं.
पैसे द्यायचे, तुम्ही तोडलं नव्हे. हो, तुमच्यामुळं तुटलेलं आहे, पैसे द्यायचे. पैसे द्या तुम्ही चार हजार रुपये.
मी डॉक्टर मंगेश कराड सरांना विनंती करेन की त्यांनी याबद्दल आणखी माहिती द्यावी.
माहिती मिळालेली आहे. प्रत्येक वर्षीप्रमाणे हे दहावं वर्ष आहे. प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी हे पुरस्कार दिले जाणार आहेत. या वर्षीचे सगळे ज्यांचं आपण सिलेक्शन केलेलं आहे पंचकन्यांचं, ते अतिशय डेडिकेटेड की ज्यांनी आपलं आयुष्य वाहून घेतलं अशा मेधा घैसास आहेत, मा मंदाकिनी किंकर आहेत, या या वाराणसीला असतात. भागवती ताई सातारकर या बाबा महाराज सातारकरांची कन्या आहेत. त्या अध्यात्मामध्ये काम करतात आणि त्या कीर्तनाचं काम करतात. आयुष्यभर त्यांनी कीर्तन अतिशय चांगल्या प्रकारे सातारकर घराण्याची त्यांनी परंपरा चालवलेली आहे. हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे. श्रीमती विजयाबाई गोविंद कदम यांचंही कार्य मोठं आहे, त्या मराठवाड्यातल्या आहेत. म्हणून या पाचही स्त्रियांचं की ज्यांनी एखाद्या कार्याला वाहून घेतलेलं आहे अशांचा सत्कार आम्ही करायचं ठरवलेलं आहे. मला वाटतं आतापर्यंत की गेल्या दहा वर्षामध्ये हा पुरस्कार सोहळा पकडून पन्नास अशा महिलांचा हा सत्कार होतोय. आपल्याला माहिती आहे की पंचकन्यांचं एक वेगळं महत्व आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये. त्यांच्या नावाने म्हणजे अक्काच्या नावाने आणि त्यांना पंचकन्या असं नाव दिलेलं आहे. याबरोबरच आमच्या गावी आमच्या वतीने म्हणजे गावाच्या वतीने इथं गोपाळबुवा महाराजांचं एक मंदिर आहे, शिवाचं आणि विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. त्याचाही तिथं आम्ही हे करतो, त्याचा पुनर् लोकार्पण करतोय, त्याचा पुनर्जीवन केलेलं आहे आणि आमच्या अक्काच्या नावाचं एक मंदिर बांधलेलं आहे, त्या मंदिराचंही उद्घाटन होणार आहे. हे आमचे वैयक्तिक कार्यक्रम आहेत. हा कार्यक्रम मात्र आमच्या संस्थेच्या मार्फत आहे, पंचकन्या पुरस्कार.
सर, पुरस्कार कधी आहे?
तीन
पुरस्कार कधी आहे?
हे तीन तारखेला,
तीन जून.
तीन जूनला हा पुरस्कार आहे. दुपारी साडेबाराला पुरस्कार आहे. पुरस्कारामध्ये एकवीस हजार रुपये दिले जातात, सन्मानपत्र दिलं जातं, स्मृतिचिन्ह दिलं जातं आणि स्मृती पदक दिलं जातं. अशा प्रकारचा या पुरस्काराचं एकूण स्वरूप आहे. तर मला वाटतं यातून एकच संस्थेची भावना आहे की अशा प्रकारचं कार्य लोकांना इन्स्पिरेशन मिळावं, लोकांनी त्यापासून काहीतरी इन्स्पिरेशन घेऊन आणखीन काम करावं, ही याच्या पाठीमागची भूमिका आहे. एम आय टीचे असे बरेच बऱ्याच प्रकारचे पुरस्कार दिले जातात. भारत अस्मिता पुरस्कार आहे आणि बाकीचे पुरस्कार दिले जातात. कुस्तीमध्ये कार्य करणाऱ्या लोकांना पुरस्कार दिले जातात, महिलांना पुरस्कार दिला जातो, काही शेतकऱ्यांना पुरस्कार दिला जातो, असे बरेच पुरस्कार दिले जातात.